बलराम दादाला सांगितलं, दादा लालाने माती खाल्ली, कानाने माती खाल्ली, काना माती खाल्ली. हो मयेला सांगू म्हणे. अरे मयेला सांग, नाही तर मयेच्या कुणाला सांग. आता देव काय भेदात नाही. सर्व गोपाळ गेले आणि यशोदा मातेला सांगत होते, मैया लालाने काय केली, माती खाल्ली. आणि तेवढ्यात भगवान परमात्मा धावत आले आणि भगवान परमात्मा मातेला म्हणायचे, आई ग आई नाही खाल्ली माती, आई ग आई नाही खाल्ली माती. हे बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा, बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा. आळ घेतो माझ्यावरी. आई ग आई, आई ग आई, नाही खाल्ली माती, आई ग आई, नाही खाल्ली माती, आई ग आई, नाही खाल्ली. आता भगवान परमात्मा हळूहळू मोठे होत. भगवान परमात्मा गोपाळामध्ये जायला लागले आणि गोपाळांच्या तब्येती पाहिल्या देवाने. देव म्हणतात, अरे गोपाळांनो तुम्ही एवढे बारीक कसं काय म्हणे, तुम्हाला काय शिकायला वगैरे बोर्डिंगला आळंदीला घातलं काय म्हणे, तुमच्या तब्येती बारीक झाल्या? नाही नाही देवा. मग अरे तुमच्या घरी म्हणे घरी ताकाचे सरोवर, तुमच्या घरी ताकाचं दह्याचं दुधाचं सरोवर असताना, एवढं असताना तुमच्या तब्येती बारीक कसं काय? त्यावेळेस गोपाळ म्हणतात, देवा सगळं आहे, दही आहे, दूध आहे, पण सगळं जातं डेरीला, डेरीला काहीच भेटत नाही, नाही का नाही, सगळं डेरीला जातं म्हणे. मग आता भगवान परमात्मा म्हणे चला आता काय करायचं, मग आता आपण चोऱ्या करायच्या. पण चोऱ्या कशाच्या करायच्या? दही, दूध, तूप, लोणी, आहे का नाही, लोण्याच्या चोऱ्या करायच्या. आणि आता देव चोरी करण्याकरता निघाले. मग आता चोरी करण्याकरता साहित्य आणा, मग काय काय आणा? तर भगवंताने काय सांगितलं, सराटे सांगितले, माती सांगितली आणि बारीक बारीक खडे सांगितले. मग आता त्याच्यामध्ये काहीतरी नग असतात आहे का नाही विचारणारे अवकाळी माणसं, पोर असतातच आगाऊ. तेवढ्यात बोबड्या म्हणला, देवा ही माती कशाला रे म्हणे. तेवढ्यात भगवंत म्हणले, बघ ही माती कशाला, जर एखादी गवळण आली, धावत आली तर म्हणे तिच्या डोळ्यामध्ये माती फेकायची, माती.